नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचं मे 2025 या महिन्याचं मासिक राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला पाहिजे. मित्रांनो, शुक्र तूळ राशीचा अधिपती आहे. मे महिन्याच्या आरंभी नव्या ऊर्जेने भरलेले दिवस तुम्हाला दिसतील. शनी तुमच्या पंचम भावात आहे. शिस्तीच्या आधारे ध्येयपूर्तीची शक्यता आहे. गुरु तुमच्या षष्ठ स्थानात आहे. अडचणीतून शिकवण देणारा योग घडेल. मंगळ तृतीय स्थानात आहे. कुटुंब, भावंड आणि प्रयत्नांचं महत्त्व वाढणार आहे. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांबरोबर संतुलन राखण्याचं कौशल्य कमी होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर खुश होतील. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांसाठी जुने क्लायंट परत येतील. नवीन करार जुळवण्याची शक्यता आहे. फ्रीलान्सरसाठी यशाचा हळूहळू वाढणारा प्रवास सुरू होईल. आर्थिक दृष्टीने स्थिरता दिसून येईल. जुनी थकीत कामं पूर्ण होतील. घरासाठी किंवा वाहनासाठी गुंतवणुकीची विचार तुम्ही करू शकतात. खर्चात थोडं शिस्तबद्ध नियोजन करावं लागेल. विवाहित जीवनात संवाद महत्त्वाचा ठरेल. जोडीदाराबरोबर एखादी छोटी सहल तुमचे मन प्रसन्न करेल. प्रेमसंबंधांमध्ये पारदर्शकता ठेवा. गैरसमजापासून दूर राहा. कुटुंबात एखादी जुनी समस्या शांततेच्या मार्गाने मार्गी लागेल. शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी द्या आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. त्वचेचे त्रास किंवा थकवा जाणवू शकतो, खास करून महिन्याच्या शेवटी. संतुलित आहार आणि पुरेशी झोप हेच महत्त्वाचे उपाय तुमच्यासाठी आहे. मनशांत ठेवण्यासाठी दररोज सकाळी 5 मिनिटं प्राणायाम आणि ध्यान करा. प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी चंद्राकडे पाहून तुम्ही चंद्रदेवाला नमस्कार आणि प्रार्थना करावी. अभ्यासात लक्ष केंद्रित राहण्यासाठी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दर गुरुवारी पिवळ्या कवड्यांमध्ये दान करावे. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत 4, 8, 14, 23 आणि 29. या दिवशी सुरू केलेली कामं शुभ फलदायी ठरतील. तर मित्रांनो, हे होतं तूळ राशीचं मे 2025 या महिन्याचं मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर Like आणि Share करा. काही प्रश्न असेल कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.